जय बेळगाव, जय कर्नाटक, जय बेळगाव, जय कर्नाटक, जय बेळगाव, जय.
बेळगावात जाऊन छत्रपती शिवरायांच्या स्मारकासमोर मराठी अस्मितेचा घोर अपमान करणारे, सीमावादात महाराष्ट्र सोडून कर्नाटकची बाजू घेणारे आणि बेळगावात जय कर्नाटकचा नारा देणारे हे आहेत लातूरचे काँग्रेसी आमदार धीरज देशमुख. देशात कित्येक वर्षांपासून महाराष्ट्र कर्नाटक सीमावाद सुरू आहे. अशा परिस्थितीत हे काँग्रेसी आमदार मराठी माणसाची बाजू घ्यायची सोडून कर्नाटकची बाजू मांडू लागलेत. अहो, ज्या मराठी माणसानं वर्षानुवर्ष तुमच्या कुटुंबाला सत्तेची खुर्ची मिळवून दिली, त्यांच्याच पाठीत खंजीर खुपसताना तुम्हाला जराही लाज वाटली नाही?
आता महाराष्ट्राचं प्रेम सोडून कर्नाटकावर प्रेम येणं किंवा एवढं कर्नाटकाविषयी प्रेम दाखवणं हे अतिशय म्हणजे आपल्या मराठी भाषेत म्हणलं तर महाराष्ट्राशी गद्दारी केल्यासारखं आहे. आणि राहता तुम्ही महाराष्ट्रात, जय शिवराय जय महाराष्ट्र म्हणायचं सोडून छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केल्याचा प्रकार आहे आणि त्यांना हे लाजिरवाणं आहे, त्यांना लाज वाटली पाहिजे.
प्रथमतः ह्या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो. एक युवक म्हणून आपण ज्या राज्यात राहतो, आपण ज्या जिल्ह्यात राहतो, आपण ज्या तालुक्याचं प्रतिनिधित्व करतो, त्या तालुक्यामध्ये ह्यांनी कधी ढुंकूनही बघितलं नाही. म्हणजे जिकडं मलिदा मिळतोय तो मलिदा त्या सरकारकडून घ्यायचा आणि महाराष्ट्राला बदनाम करण्याचं षडयंत्र ह्या ग्रामीण आमदार महोदयांनी इतक्या दिवसामध्ये केलेलं आहे आणि ते सतत स्वतःची राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी ते हे काम सतत करत आहे.
याच धीरज देशमुखांनी 2018 मध्ये उजनी धरणाचं पाणी लातूरकडे वळवू असं आश्वासन दिलं. लातूरकरांनी एवढी वर्ष त्यावर विश्वासही ठेवला, पण पाण्याची वाट पाहता पाहता डोळ्याचं पाणी आटलं, पण अजूनही नळाला पाणी आलं नाही.
पाणी तर आणलंच नाही, पाणी आणू एवढं तर नाही सांगितलं, पण तोट्या सुद्धा बसवायला सांगितल्या होत्या. लोक आतापर्यंत लोकांनी तोट्या बसवून त्यांच्या तोट्या बसवून पाण्याची वाट पाहतायत आणि त्यांना अक्षरशः काही देणं घेणं नाही, मतदारसंघाचं देणं घेणं नाही. जनता राहिली काय, मेली काय, शेतकऱ्याचं किती नुकसान होतंय, शेतकऱ्याचं पंचनामे कुठले करत नाहीत, शेतकऱ्याला नुकसान भरपाई देत नाहीत आणि पाणी आणायचं तर लांबच सोडून द्या विषय हो, त्यांना वेळच नाही. त्यांचे एवढे व्यवसाय आहेत, तेवढ्या त्यांच्या व्यवसायातून त्यांना जनतेकड किंवा स्थानिकच्या मतदारसंघातील कार्यकर्त्याकडे लोकांकडे लक्ष द्यायला वेळच नाही. ते फक्त पैसा आणि पैसा एवढंच काम आहे त्यांना कमवणं.
हे देशमुख साहेब इथल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3200 रुपये प्रति टन भाव देणार होते. याबाबत केंद्र सरकारनं चांगला FRP ठरवून दिल्यानंतर धीरज देशमुखांनी तो लागू केला नाही. या धीरज देशमुखांच्या नाकर्तेपणामुळे ना ऊसाला भाव मिळाला ना शेतकऱ्याच्या चेहऱ्यावर समाधान दिसलं. उलट शेतकऱ्यांच्या आडून या महाशयांनी रेणा साखर कारखान्याचं पाणी नदीत सोडून आपल्या लातूरकरांचं आरोग्य धोक्यात घातलं. हे आमदार महाशय खोटं बोलण्यात तर माहीर आहेतच, पण त्याचबरोबर यांनी लातूर जिल्हा बँकेत घोटाळा करून ठेवलाय. तरीही हे घोटाळेबाज कोणत्याही पुराव्याशिवाय केंद्र सरकारवर बिनबुडाचे आरोप करतात की यांनी लातूरमधील मराठवाडा रेल्वे कोच कारखाना रशियन कंपनीला विकला. हे म्हणजे असं झालं की स्वतःच ठेवायचं झाकून आणि दुसऱ्याचं बघायचं वाकून. पण आता बास, सत्तेच्या खुर्चीवर चिटकून बसणाऱ्या या खोटारड्या घोटाळेबाज आमदाराला घरी बसवल्याशिवाय आपण स्वस्थ बसायचं नाही, नाहीतर हे परत वडिलांचं नाव घेऊन आपल्या उरावर बसतील आणि महाराष्ट्राची भाकरी खाऊन कर्नाटकची चाकरी करतील.